नमस्कार विद्यार्थी मित्र हो, learnify academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता चौथीच्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी आपण learnify सोबत करत आहोत. आज आपण परिसराभ्यास भाग दोन या विषयातील शिवरायांचे बालपण हा घटक अभ्यासणार आहोत. छत्रपती शिवराय यांचं बालपण कसं गेलं हे आपल्याला आजच्या घटकामध्ये समजणार आहे. शिवरायांच्या जन्मापूर्वीची पार्श्वभूमी अगोदर आपण समजून घेऊयात. शहाजीराजांच्या जहागिरीचं गाव पुणे विजापूरच्या आदिलशहानं बेचिराख करून टाकलं होतं. उत्तरेकडून मुघल बादशहा शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठं सैन्य रवाना केलं होतं. अशा वेळी जिजाबाईंना सुरक्षित स्थळी ठेवण्यासाठी शहाजीराजांनी शिवनेरी किल्ल्याची निवड केली. शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ आहे. त्याच्या चारही बाजूंना उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत होता. विजयराज हे त्याचे किल्लेदार होते. शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले. विजयराज यांच्यावर त्यांच्या संरक्षेची जबाबदारी सोपवली आणि ते मुघलांवर चालून गेले. आता शिवजन्म फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगल क्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं. शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्षे फार धावपळीत गेली. या धावपळीतही जिजाबाईंनी त्यांना उत्तम शिक्षण दिले. त्यांना राम, कृष्ण, भीम, अभिमन्यू यांच्या गोष्टी सांगितल्या. कधी नामदेवांचे, कधी ज्ञानेश्वरांचे, तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवले. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे. बालपणी त्यांचे सवंगडी म्हणजे मावळ्यांची मुले. मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे. ती पोपट, कोकिळ, वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत. मातीचे हत्ती, घोडे बनवणे, मातीचे किल्ले रचणे हे त्यांचे छंद. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ. शिवरायही त्या मुलांसोबत हे खेळ खेळत. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार आवडत. शहाजीराजे मुघल बादशाहीकडे. शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे, पण त्यांना तिथे स्वास्थ्य मिळाले नाही, कारण दरबारामध्ये कारस्थाने व हेवेदावे सुरू होते. त्यातच निजामशहाच्या चिथावणीने लखुजीराव जाधव यांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले.
दरम्यान वजीर फत्तेखानाने निजामशहाची हत्या केली. निजामशाहीत अंधाधुंदी माजली. फत्तेखानास बक्षिसी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक परस्पर दिला गेला. तेव्हा शहाजीराजांनी संतापून मुघलांची बाजू सोडली आणि स्वतःच्या सामर्थ्यावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला. नव्या निजामशाहीची स्थापना. शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील एक मूल शोधून जुन्नरजवळ पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले आणि एक स्वतंत्र राज्य स्थापन केले. या राज्यात गोदावरी ते नीरा दरम्यानचा प्रदेश मोडत होता. आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्थीने लढले. त्यानंतर मुघल व आदिलशहा एकत्र येऊन शहाजीराजांशी लढू लागले. परंतु शहाजीराजे एकटे त्यांच्याशी किती दिवस लढणार? त्यांची शक्ती अपुरी पडू लागली. तेव्हा नाईलाज होऊन सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी तह केला. त्यांचा काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांना त्यांच्या स्वतंत्र राज्य स्थापनेचा प्रयत्न तडीस गेला नाही. परंतु या धाडसामुळे मराठी लोकात आत्मविश्वास निर्माण झाला. शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात उपयोगी ठरला. शहाजीराजांची निजामशाही बुडाल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशहा यांनी वाटून घेतला. शहाजीराजांची पुणे सुपेची जहागीर आदिलशाही राज्यात आली. तेव्हा आदिलशहाने ती जहागीर आपल्या वतीने त्यांना दिली. आता शहाजीराजांनी आदिलशहाची सेवा स्वीकारली. आदिलशहाने त्यांची कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. शहाजीराजे कर्नाटकात गेले आणि शहाजीराजांसोबत शिवराय आणि जिजाऊ देखील कर्नाटकात गेले. शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते. कर्नाटकात आल्यावर त्यांना थोडा स्वस्थपणा मिळाला. कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगळूरची जहागीर बक्षीस दिली. आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तेथे ते एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले, दरबार भरवू लागले. अशा प्रकारे आज या पाठामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म आणि त्यांचं बालपण कशा पद्धतीनं गेलं, बालपणावेळी ज्या काही घटना घडल्या शहाजीराजांसोबतच्या, त्या सर्व घटनांची देखील आपण या पाठामध्ये माहिती घेतली. यावरून एकच आपल्या लक्षात येईल की शहाजीराजांना शहाजीराजांनी त्यावेळी कधी मुघलांकडे, कधी आदिलशहाकडे, कधी निजामशहाकडे अशी जहागिरी पत्करलेली होती आणि त्या त्या वेळेनुसार त्यांना हे करावं लागलं होतं. परंतु त्यातच त्यांनी जो स्वतंत्र राज्य स्थापन करण्याचा जो प्रयत्न केला त्यावेळी शिवराय लहान होते आणि त्यांनी हे सगळं पाहिलेलं होतं. आणि शिवरायांचा हिंदवी स्वराज्य स्थापनेचा जो निर्णय आहे त्यामध्ये या गोष्टींचं महत्त्व देखील तितकंच आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्यांनी हे सगळं अनुभवलेलं होतं की दुसऱ्याची जहागिरी करत बसण्यापेक्षा, दुसऱ्याची चाकरी करत बस बसण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी निर्माण केलं पाहिजे, हे त्यांना बालपणापासूनच त्यांच्या मनावरती बिंबवलं गेलं. आणि त्यातूनच एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचं कार्य जे आहे ते सुरू करण्यासाठी त्यांना बालवयापासूनच त्याचं बाळकडू मिळालं असं आपण म्हणायला हरकत नाही. आणि त्याचबरोबर जिजाऊंनी देखील त्यांच्यावरती तशा पद्धतीचे संस्कार केले, त्यांना पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या, त्याचबरोबर एक संतांचे अभंग देखील त्यां त्यांना शिकवले. यातूनच सर्व बाबींनी त्यांची तयारी होण्यासाठी चांगला प्रयत्न झाला. त्यांचं बालपण अगदी चांगल्या पद्धतीनं चांगल्या संस्कारांनी घडलं आणि त्यातूनच हिंदवी स्वराज्य आपलं स्थापन झालेलं आपण पाहिलेलं आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.